वणी राज्य शासनाने होळी सणानिमित्त अंत्योदय गटातील लाडक्या बहिणींना मोफत साड्या देण्याची घोषणा केली होती. मात्र होळी आणि गुढीपाडवा सण होऊन एक महिना उलटून गेला, तरीही दिंडोरी व पेठ तालुक्यातील लाभार्थींच्या हाती अद्याप साड्या पोहोचल्या नव्हत्या. त्यामुळे ही योजना अक्षय तृतीयेला प्रत्यक्षात उतरणार आहे. राज्य शासनाने स्वस्त धान्य दुकानांमार्फत दुकानामार्फत अंत्योदय शिधापत्रिकाधारक महिलांना मोफत साड्या वाटप करण्याचा निर्णय घेतला होता. यासाठी जिल्हा पुरवठा विभागाने तयारी केली होती. दिंडोरी तालुक्यात तेरा हजार एकशे सत्तावीस लाभार्थिनींसाठी साड्या ए साड्या एप्रिल रोजी तालुका गोदामात झाल्या दाखल झाल्या. त्यापैकी चौदा एप्रिलपर्यंत एकशे त्र्याहत्तर स्वस्त धान्य दुकानांपैकी त्र्याहत्तर दुकानामध्ये सहा हजार पंच्याण्णव साड्या वितरित करण्यात आल्या असून उर्वरित दहा दुकानामध्ये साड्या पोहोचण्याचे काम सुरू असल्याची माहिती नायब तहसीलदार व तालुका पुरवठा अधिकारी अक्षय लोहारकर यांनी दिली. पेठ तालुक्यातील दहा हजार सातशे ब्याऐंशी लाभार्थिनींसाठी नऊ एप्रिल रोजी साड्यांचा साठा मिळाला आहे. सध्या स्वस्त धान्य दुकानापर्यंत साड्या पोहोचण्याचे काम सुरू असून लवकरच लाभार्थ्यांपर्यंत त्यांचे वाटप होईल, असे प्रशासनाने सांगितले. दरम्यान होळी सणासाठी जाहीर केलेली साडी वाटप योजना प्रत्यक्षात महिनाभर उशिराने राबवली जात असल्याने लाडक्या बहिणींना होळीऐवजी अक्षय तृतीयेला ही साडी मिळणार आहे. वणी येथे अंत्योदय योजनेचे सहाशे एकोणसत्तर लाभार्थी आहे. त्यापैकी सहाशे पन्नास साड्या प्राप्त झाल्या आहेत. त्या लाभार्थींना एकवीस तारखेपासून धान्याबरोबरच वितरित करण्यात येणार आहे. दीपक गायकवाड, संचालक, स्वस्त धान्य दुकान, वणी. शासनाने होळी उत्सवाची भेट म्हणून मोफत साडी देणार असल्याचे जाहीर केले होते. रेशन दुकानार दुकानदाराकडे साडी आली का नाही याबाबत चौकशी करण्यासाठी वेळोवेळी चकरा मारल्या. आता महिना झाला तरी भावाची लाडक्या बहिणीला साडी मिळेना. रोहिणी मोरे, लाभार्थी, वणी. साड्या पुरवठादार एजन्सीकडून आठ एप्रिल रोजी तालुक्यातील अंत्योदय शिधापत्रिका लाभार्थ्यांसाठी प्राप्त झाल्या आहेत. त्या स्वस्त धान्य दुकानांना पोच करण्यात येत आहे येत आहेत. लाभार्थ्यांना साड्या लवकरात लवकर वितरित करण्याच्या सूचना स्वस्त धान्य दुकान संचालकांना केल्या आहेत. मित्रांनो, ही बातमी गुगलवर सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.